श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी सर्वस्व हा जीवच चरणी तुझी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ. सर्वस्व हा जीवच ठेवून चरणी तुझी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ. नका दूर लोटू आपल्यास लेकरासी, कृपाछत्र तुमची या बालकासी. नका दूर लोटू आपल्या लेकरासी, कृपाछत्र तुमची या बालकासी. कृपाछत्र तुमची या बालकासी. स्वामी भक्तो, स्वामींकडे काही मागायचं असेल तर एकच मागा, एकच मागा, आम्हाला तुमच्या चरणांपासून दूर लोटू नका. कारण जेव्हा आपल्यावर आपल्या स्वामी माऊलीच कृपा छत्र कायम राहते तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाला अर्थ प्राप्त होतो. परंतु आपल्या डोक्यावरून कृपा छत्रच हरवलं तर आपल्या जीवनाला काहीच अर्थ नाही. आपल्या आयुष्याची किंमत फक्त आणि फक्त शून्यच राहणार आहे. तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे आणि स्वामींच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हायचं आहे तर स्वामी भक्तो स्वामी भक्तो तुम्हालाही स्वामीमय व्हायचं असेल, तुमच्या तुमचाही स्वामींवर अटूट विश्व श्रद्धा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून नक्की ऐका. आजचा संदेश ऐकण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर तीन माळा दिसत आहे, त्यापैकी एक माळ तुमच्यासाठी निवडायची आहे आणि संदेश जाणून घ्यायचा आहे. कारण स्वामींची माळ ही केवळ माळ नसून आपल्यातलं आणि स्वामींमधलं कमी करण्या अंतर कमी करण्याचं एक मार्ग आहे. जसं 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 आपण एक मा एक एक मणी खेचतो, श्री स्वामी समर्थ म्हणतो, तसं तसं आपलं आणि स्वामींचं नातं घट्ट होतं ज घट्ट होत जातं. हा अनुभव तुम्हाला जर असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर स्वामी भक्तो, तुम्ही तुमच्यासाठीची माळ निवडलेली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा आजचा संदेश सांगते. तर ज्यांनी तीन नंबरची माळ निवडलेली आहे त्यांना स्वामी काय सांगतात सांगतात अरे, जे मिळालं नाही त्याचा विचार त्याच्या विचाराने दुःखी राहण्याऐवजी तुझ्याकडे आज जे आहे, जे तुला मिळालं आहे त्याचा आनंद घ्यायला हवा, तरच सुखाचा अनुभव तुला मिळणार आहे. जर अरे, जो भूतकाळात जगतो तो सतत नकारात्मकने ग्रासलेला असतो. भविष्याचा अतिविचार करतो तो सतत चिंतेने ग्रासलेला असतो. खरा सुखी तर तोच असतो जो वर्तमानात जगतो. खरा श्रेष्ठ तर तोच जो भूतकाळातून अनुभव घेऊन वर्तमानात जगतो आणि भविष्याच्या दिशेने वाटचाल करू करू लागतो. अरे, तू रोज माझं नाम घेऊन स्वतःला शून्य करत आहे आणि मग तुझं मंग मंगलहून मंगलमय होणारच आहे. ह्या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेव. जसं जसं तू आमचं नाम घेतो तसं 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 सकारात्मक लहरी तुझ्याकडे आपोआप येतात आणि मग आपोआप तुझे विचार तृप्त होऊन परिपक्व होतात. म्हणून तुला सांगतोय, तू फक्त तू फक्त आमचं नाम जप, कारण नाम जप कर आणि तुझी मेहनत, तुझी कष्ट प्रामाणिकपणाने चालू ठेव. जेव्हा तू तुझ्या संसारिक आयुष्य आयुष्य जगण्यामध्ये आमच्या नामाला स्थान देतो तेव्हा तू कायमच आमचा होऊन जातो. आणि मग त्यावेळेस आम्ही तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, ज्यांनी एक नंबरची माळ निवडलेली आहे त्यांना स्वामी काय सांगतात हे ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे नामस्मरण म्हणजे देव भेटण्याचा एक सोपा मार्ग मार्ग आहे. भेटलेला देव समजण्याचं एक साधन आहे. जसं जसं तू आमचं नाम जपतो तसं तसं आम्ही अजून तुझ्या दिशेने वाहू लागतो. अरे जिथे नाम तिथे आमचं धाम. अनेकांना प्रश्न पडतो की नामस्मरण काय आहे, तर नाम नामातच तुझ्या जीवनाचा दह दडलेला अर्थ, नामाविना तुझं जीवनच व्यर्थ. अरे नामातच जीवनाचा दडलेला, नामाविना तुझं जीवनच व्यर्थ. एक शब्द आहे नशीब, त्याच्याशी लढून तर बघ. आणि दुसरा शब्द आहे स्वामी, ते नाम जपून तर बघ. अरे नशिबात नसलेल्या गोष्टी मिळवून दाखवणे देण्याची ताकद आमच्या नामात आहे. फक्त जो भक्त भक्त मनापासून आमचं नामस्मरण करतो आणि आणि आमचा आमच्यावर अटूट विश्वास ठेवतो अशा भक्तांना आमची प्रचिती न नक्कीच येते. अशा भक्ताला आमची प्रचिती नक्कीच येते. अशा भक्ताला आमचे अनुभव नक्कीच येते. त्याला त्याला चराचरामध्ये आम्हीच दिसतो. प्रत्येक गोष्टीमध्ये तो आम्हालाच पाहतो आणि जो आम्हाला बघण्याचा प्रयत्न करतो तो सदैव आम्हाला शोधण्याचा प्रयत्न करतो. अशा भक्ताला पाठीशी पाठीशी आम्ही ख अशा भक्तांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहत असतो. अरे आत्म्याचा आवाज परमात्मापर्यंत घेऊन जाणारा संदेश वाहन म्हणजे प्रार्थना. आणि ही प्रार्थना जो करतो, या प्रार्थनेतून जो आमचं नाम घेऊन आम्हाला साथ साद घालतो त्याच्या हाकेला प्रतिसाद देण्याचं काम आम्ही क नक्कीच करतो. कुठेही कसेही कोणीही घ्यावे आमचे नाम, मग आम्ही असतो आमच्या भक्तांच्या पाठीशी ठाम. मग आम्ही असतो आमच्या भक्तांच्या पाठीशी ठाम. अशा वेळेस आमचा आमच्या भक्तांना एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, ज्यांनी दोन नंबरची माळ निवडलेली आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया.
स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे साखर तू अंधारात खाली काय आणि प्रकाशात खाली काय, तरीही ती गोडच लागते. तसंच आमच्या नामाचं आहे. तू आमचं नाम कधीही घे, कुठेही घे, कसेही घे आणि आमचं नाम कोणीही घेतलं तरीही त्याचं फळ त्या व्यक्तीला मिळतं म्हणजे मिळतच. अरे अरे ज्याला आमच्या नामाची ओढ आहे त्याला आमच्या आशीर्वादाची जोड आहे. ज्याला आमच्या नामाची ओढ आहे त्याला आमच्या आशीर्वादाची जोड आहे आणि त्याचं आयुष्य गोडच गोड आहे. त्याचं आयुष्य गोडच गोड आहे. ज्याला ज्याला छंद नाही नामाचा तो देह काय तरी काय कामाचा. ज्याला छंद नाही नामाचा तो देह तरी काय कामाचा कामाचा. अरे तू फक्त तुझं काम प्रामाणिकपणे करत राहा, कर्म चांगले करत राहा आणि सोबत आमचं नाम मुखात ठेव. हे जग जग काय जग जग तर फक्त तुझी दिशा भूल कर करण्यासाठी आहे. जो या जगात रमला तो तिथेच संपला. जो या जगात रमला तो तिथेच संपला. पण जो परमात्माच्या भक्तीत रमला त्याचा उद्धार स्वतः परमेश्वराने केला. त्याचा उद्धार स्वतः परमेश्वराने केला. एकदा की परमेश्वरावर निसीम भक्ती करून डोळे झाकून तू विश्वास ठेवू ठेवला ना ठेवू लाग लागता की तुला या जगाच्या पाठीवर ठरवून देखील कोणी दुःख देऊ शकत नाही. कारण जो परमा परमात्माशी एकरूप होतो त्याला ठाऊक असतं, सुख आणि दुःख या फक्त दोन वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहे. प्रसंगानुसार जसं तू त्यांच्यावरी ब बघणार आहे तसं तुला त्या दिसणार आहे. पण खरा आनंद तर समाधानात आहे आणि समाधानात आहे आणि जो दुसरीकडे तिसरीकडे मिळत नसून तो फक्त आणि फक्त परमेश्वराच्या सानिध्यात मिळतो, परमेश्वराच्या नामस्मरणात मिळतो. म्हणूनच तुला सांगतोय, तू आमचं नाम घे, तू आमचं चिंतन कर. अरे आयुष्यामध्ये सुख आणि दुःख या दोनही गोष्टी घडणार आहे आणि त्यात तू बदल करू शकत नाही. आणि तू सुखातही तुला स्थिर ठेवण्याचं काम, दुःखातही तुला कोसळून न देण्याचं काम आमचं नाम करत असतं. दुःखातही तुला कोसळून न देण्याचं काम करत असत असतं. म्हणून तू सदैव नाम घे, मी सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहोत. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त, आज आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल आणि तुम्ही देखील रोजच्या रोज श्री स्वामी समर्थ या क्षणक्षणी मंत्राची एक माळ जप क का वाहिना करत करतच असाल. कोण कोण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामाची माळ जप करत करतं हे कमेंट करून नक्की सांगा. त्यांच्या पाठीशी स्वामी नेहमी असतात. तुमचेही तसेच अनुभव असतील तर कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या एका कमेंटमुळे एक जरी सेवेकरी घरात असेल तर तुमच्या पदरी खूप मोठं पुण्य पुण्य पडत असतं. कारण आपली गुरुमाऊली नेहमीच सांगतात, सेवा करा आणि सेवेकरी घडवा, सेवा करा आणि सेवेकरी घडवा. म्हणूनच यामध्ये आपल्याला मोलाचा वाटा उचलायचा आहे आणि आपला स्वामी भक्त परिवार मोठा करायचा आहे. तर स्वामी भक्त हो व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.